नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. रोज रोज भाज्यांचा प्रश्न असतो, म्हणून आज ठरवलं टोमॅटोची चटणी करायची. मस्तपैकी 1 किलो टोमॅटो आणलेले मार्केटमधून. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पॅनमध्ये घेतलेला आहे तेल. तेल थोडं कडकडून दिलेलं आहे छानपैकी आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं. जिरंही छान असं तडतडायला लागल्यावर त्याच्यामध्ये खूप सारा असा आपण कांदा टाकणार आहोत. काही अशा गोष्टी आहेत, रेसिपी आहेत ना, ज्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण हे जास्त असलं ना की भाजीला खूप छान अतिउत्तम चव येते. तर मस्त गुलाबी कलरचा होईपर्यंत कांदा आपण फ्राय करायचा आहे आणि त्याच्यामध्ये घरगुती लाल मसाला असेल ना तो टाकायचा आहे आणि गरम मसाला ॲड करायचा आहे आणि परत ते मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यात टाकणार आहोत टोमॅटो. तर हे टोमॅटो ना मी असे बारीक कापलेले आहे, त्याच्यातले बिया आधी काढून घेतलेले आहेत आणि मग ते बारीक कट करून घेतले. बारीक जेवढं बारीक कापाल ना तेवढं लवकर ते शिजायला मदत होतं. तर त्याच्यामध्ये चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. टोमॅटो जेवढं तुम्ही हलवत बसाल ना तेवढं ते पाणी सुटत जाणार आहे. हे बघा, अगदी 5 मिनटं मी आता वाफ काढून घेते आणि झाकण काढल्यावर बघा थोडंसं मस्त स्मॅश झाल्यासारखं झालेलं आहे टोमॅटो. तर परत हलवून घ्या व्यवस्थित भाजी ती. 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, भाजी ना पूर्ण ऑलमोस्ट चटणी आता सुकलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर त्याला ना घट्टपणा येतो भाजीला, त्याच्यामुळे. तर झालेली आहे चटणी आपली. वरतून टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीच्या व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर bye, take care, good night, sweet dream, शुभरात्री, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय.